नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची Kolhapur आतील भाजप कार्यालयाला धावती भेट. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन. तर कोरटकर प्रकरणावरून इंडिया आघाडी राजकारण करत असल्याचा टोला. मुख्यमंत्र्यांसमोर निदर्शनं करण्याचा इशारा दिलेल्या सुमारे पन्नास जणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. सकाळपासून पोलिसांकडून धरपकड. मुख्यमंत्र्यांच्या मार्गावर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. रस्ता ओलांडणाऱ्या वृद्धेला डंपरनं चिरडलं. Kolhapur गगनबावडा रस्त्यावर बालिंगा इथं झालेल्या भीषण अपघातात वृद्धेच्या शरीराचा चेंदामेंदा. सलग दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजार वधारला. सेन्सेक्स सहाशे नऊ अंकांनी वाढून चौऱ्याहत्तर हजार तीनशे चाळीस वर तर निफ्टी दोनशे सात अंकांनी वाढून बावीस हजार पाचशे चव्वेचाळीस वर स्थिरावला. आणि पत्नी दुसरा विवाह करत असल्याच्या कारणावरून इचलकरंजीतील तरुणानं पोलीस ठाण्याच्या आवारात पेटवून घेतलं. साठ टक्के भाजलेल्या तरुणाच्या आतताईपणामुळे एकच खळबळ.